सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते श्रीकांत बळीराम शेवाळे जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात, सर्वपक्षीय पाठिंब्याने रंगणार अबाबद्दलची ऐतिहासिक लढत. नमस्कार, मी संभाजी पगार आणि आज आपण पाहणार आहोत ती बातमी जी सध्या मालेगाव तालुक्यात गाजतीये, कारण सौदाणे गटात उतरले आहेत भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते, जनतेचे माणूस श्रीकांत बळीराम शेवाळे, ज्यांनी पक्षासाठी आयुष्यपणाला लावलं आणि आता जनतेच्या मनात उमटतंय एकच नाव, आबा म्हणजे काम. टेहरेगावचा हा सुपुत्र 1978 साली एका सुशिक्षित आणि मोठ्या कुटुंबात जन्मलेला. पाच काका, पाच आत्या, घरात संस्कारांचा आणि समाजसेवेचा वारसा. चार काका नोकरीला आणि वडील शेतीत, पण शेतीसोबतच समाजाचं पीक फुलवणारा मुलगा म्हणजे श्रीकांत आबा शेवाळे. 1994 साली वय फक्त 16, पण विचार मात्र अटल. अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी प्रवेश केला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कामात. कॉलेजमध्ये शिकताना खेळातही पुढे, पण जास्त खेळला तो सेवेचा मैदान. विद्यार्थ्यांसाठी राबवली पानपोई, सुरू केला गणपती उत्सव आणि ग्रामीण विद्यार्थ्यांच्या प्रत्येक अडचणीला दिला लढाऊ आवाज. व्हॅलेंटाईन डे साजरा करणाऱ्यांपेक्षा त्यांनी वंदे मातरम गाणाऱ्या विद्यार्थ्यांची फौज उभी केली. असा होता हा आदर्श युवक, जो बोलायचा कमी पण करायचा जास्त. गाव म्हणजे फक्त माती नाही, ती भावना आहे आणि त्या भावनेशी नाळ जोडणारे म्हणजेच श्रीकांत आबा. गावात एखाद्याचं तहसीलचं काम अडकलं, कोणाचं हॉस्पिटलचं बिल वाढलं, कोणाच्या घरात दुःख आलं, ते नेहमी पहिलं पाऊल टाकणारे. म्हणूनच गावानं त्यांना बिनविरोध निवडून दिलं उपसरपंचपदी. आबा म्हणाले होते, मी वॉर्ड नाही सुधारत, मी गाव सुधारतोय. आणि झालंही तसंच. भूमिगत गटारं, स्ट्रीट लाईट, पिण्याचं पाणी, रस्त्यांचा कायापालट. गावातला प्रत्येक नागरिक आज म्हणतो, आबांच्या कामांची उजळणी, विकासाची कहाणी. भाजपचा खरा अर्थ काय? भक्ती जनतेसाठी, पक्षभक्ती. ही ओळख श्रीकांत शेवाळे यांनी जपली. त्यांच्या निष्ठा, प्रामाणिकपणा आणि कार्यक्षमतेमुळेच त्यांना मिळाल्या अनेक जबाबदाऱ्या व युवा मोर्चा तालुका अध्यक्ष, एबीव्हीपी तालुका अध्यक्ष, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष. ते पदं घेण्यासाठी नाही तर काम करण्यासाठी घेतात आणि म्हणूनच पक्षातील वरिष्ठ ते कार्यकर्ता सगळ्यांच्या मनात एकच भावना, आबा पुढे जा, आम्ही सोबत आहोत. आज राजकीय वर्तुळात एकच चर्चा, जर पक्षाने त्यांना संधी दिली तर ही निवडणूक नाही तर जनतेचा जल्लोष. त्यांचा सर्वपक्षीय मित्रपरिवार, त्यांच्या नावावर घेतलेली एकमुखी भूमिका हेच सांगतं. जर श्रीकांत आबा म्हणजे एक अजातशत्रू नेता, ज्यांच्याशी वैर कुणाचं नाही पण मैत्री सगळ्यांची. सौदाणे गटातील ही निवडणूक होणार आहे अत्यंत रंगतदार, कारण इथे एकच मुद्दा आहे व विकासाचा आणि विश्वासाचा. आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा. मी संभाजी पगार, लोकशाही माझा, SP news India. जय लोकशाही, जय महाराष्ट्र.